महानगरपालिकेतील प्रशासनाने निवृत्तीधारकांकडे विशेष लक्ष देत गेल्या तीन वर्षामध्ये तब्बल त्र्याऐंशी कोटी नव्वद लाख ब्याण्णव हजार दोनशे अठ्ठावीस रुपयांची देणी दिली आहे आणि यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांची लेखा विभागातील गर्दीच ओसरली आहे. महानगरपालिकेतील अनेक कर्मचारी अधिकारी निवृत्त होत आहे. निवृत्त कर्मचारी अधिकाऱ्यांना ग्रॅज्युटी, पीएफ, सुट्ट्यांचे पैसे, फरकाची थकीत रक्कम असे लाभ मिळतात. वर्ग एकच्या अधिकाऱ्याला सुमारे तीस लाखांच्या पुढे, तर वर्ग तीनच्या अधिकाऱ्यांना वीस ते पंचवीस लाख, वर्ग चारच्या अधिकाऱ्यांना दहा ते बारा लाखापर्यंत पैसे मिळतात. अनेक जण निवृत्तीनंतरचे नियोजन करतात. काहींना मुला-मुलींचे लग्न करायचे असतात, तर काहींना घर घ्यायचं असतं. अनेकांना आजारपणामध्ये रुग्णालयासाठी मोठा खर्च लागतो. पण महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना हक्कांच्या पैशासाठी खेट्या माराव्या लागत होत्या. कधी काळी महानगरपालिका निवृत्तीच्या दिवशीच हक्काच्या रकमेचा धनादेश देत होती. मात्र आर्थिक स्थिती चांगली नसल्याचं कारण देत निवृत्त अधिकाऱ्यांना लाभ दिले जात नव्हते. दरम्यान गेल्या तीन वर्षांमध्ये प्रशासनानं विशेष लक्ष देत निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे दिले आहेत. तत्कालीन प्रशासक अस्तिक कुमार पांडे आणि विद्यमान प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार वर्षामध्ये त्र्याऐंशी कोटी नव्वद लाख ब्याण्णव हजार दोनशे अठ्ठावीस रुपयांची देणी देण्यात आल्याची माहिती महानगरपालिका लेखा विभागाकडून देण्यात आली आहे. दोन हजार एकवीस आणि बावीस या आर्थिक वर्षामध्ये अठरा कोटी एक्केचाळीस लाख एक्क्याण्णव हजार सातशे सत्तावन्न, तर दोन हजार बावीस आणि तेवीस या वर्षामध्ये पंचेचाळीस कोटी पंचेचाळीस लाख पंचावन्न हजार चारशे सत्तेचाळीस, तर दोन हजार तेवीस आणि चोवीस डिसेंबर पर्यंत वीस कोटी तेवीस लाख पंचेचाळीस हजार चोवीस रुपयांची देणी देण्यात आली आहे, अशी माहिती लेखा विभागाकडून मिळाली आहे.